भारताने सव्वीस वर्षानंतर कंदहार हायजॅकिंगच्या मास्टरमाइंड रऊफ अझहरला ठार केलंय. चोवीस डिसेंबर एकोणीसशे नव्याण्णव रोजी इंडियन एअरलाइन्सच्या फ्लाईट I C आठशे चौदाचे अपहरण भारतीय इतिहासातील सर्वात दीर्घ आणि वेदनादायक हायजॅकिंग होते. काठमांडूहून दिल्लीला येणाऱ्या या फ्लाईटमध्ये एकशे शहात्तर प्रवासी आणि पंधरा क्रू सदस्य होते. पाच दहशतवाद्यांनी बंदुकीच्या धाकावर विमान कंदहारला नेले. त्यावेळी कंदहारमध्ये तालिबानचे राज्य होते. ही घटना सात दिवस चालली आणि अखेर भारत सरकारला तीन खतरनाक दहशतवाद्यांना सोडावे लागले. कंदहार हायजॅकिंगची सुरुवात कशी झाली? I C आठशे चौदा विमान काठमांडूहून भारतीय हवाई सेनेत आले तेव्हा पाच दहशतवाद्यांनी त्याचे अपहरण केले. त्यांच्याजवळ शस्त्रे होती आणि ते थेट कॉकपिटमध्ये घुसले. त्यांनी पायलटला विमान पाकिस्तानला नेण्याचे निर्देश दिले. हायजॅकर्सनी अमृतसरमध्ये लँडिंग केले आणि तिथे कोणतीही कारवाई होण्याच्या भीतीने चाळीस मिनिटे घालवली. त्यानंतर लाहोरला गेले आणि तिथे इंधन भरले. पंचवीस डिसेंबरला विमान कंदहारला पोहोचले. तिथे दहशतवाद्यांनी तीन मागण्या ठेवल्या: मौलाना मसूद अझहर, उमर सईद शेख, मुश्ताक अहमद झरगर याची सुटका, दोनशे मिलियन डॉलर्स आणि सज्जाद अफगाणीचा मृतदेह. एकतीस डिसेंबरला भारताचे तत्कालीन परराष्ट्रमंत्री जयवंत सिंह हे तीन दहशतवाद्यांना कंदहारला घेऊन गेले. तिथे दहशतवाद्यांना सोपवले. बदल्यात उरलेले एकशे पंचावन्न प्रवासी आणि क्रूला मुक्त करण्यात आले. या हायजॅकिंगमध्ये सत्तावीस प्रवाशांची हत्या करण्यात आली. अपहृत I C आठशे चौदाच्या पायलट देवी शरण यांनी त्या रात्रीबद्दल सांगितले की हायजॅकर्स म्हणाले की आम्ही लोकांना एक एक करून मारायला सुरुवात करू. अठ्ठावीस लोकांना त्यांना जे क्लासमध्ये नेले होते. तालिबान सरकारकडून हायजॅकर्सना सांगण्यात आले की एकालाही मारले तर आम्ही तुम्हाला सोडणार नाही.
रॉयल एनफिल्डचे अधिकृत डीलर व एक विश्वसनीय नाव म्हणजे चव्हाण मोटर्स. चव्हाण मोटर्स यांचे रॉयल एनफिल्ड शोरूम होटगी रोड, आसरा चौक येथे आपल्या सेवेत रुजू. बुलेट थ्री फिफ्टी व क्लासिक थ्री फिफ्टी हे मॉडेल सर्व रंगांमध्ये हजर स्टॉकमध्ये उपलब्ध. आकर्षक फायनान्स योजना. घरी किंवा ऑफिसमध्ये बसून आम्हाला कॉल करा व डोर स्टेप टेस्ट ड्राईव्ह सुविधेचा लाभ घ्या. अधिक माहितीसाठी आमच्या आसरा चौकातील शोरूमला भेट द्या. संपर्क सत्याहत्तर वीस शून्य सहा नव्वद चौऱ्याहत्तर.